नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
या महाराष्ट्र शासनाच्या महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे. परंतु लाडकी बहीण योजना जाहीर करत असताना त्यामध्ये अनेक अटी त्यांनी घातलेल्या आहेत. पहिली अट त्यांनी घातलेली आहे की वयाचे 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंतच्या महिलांना, बहिणींना हे 1500 रुपये आम्ही देणार आहोत. परंतु ते देत असताना त्यांनी उत्पन्नाचा दाखला कुटुंब प्रमुखाचा मागितलेला आहे, तो तहसीलदारांचा मागितलेला आहे. ही जाचक अट त्यांनी रद्द केली पाहिजे आणि सर्वसामान्य कुटुंबातला जो कुटुंब प्रमुख आहे त्यांनी स्वयं घोषणापत्र करून स्वतःचं जर आपण उत्पन्न स्वतः दिलं तर तेच त्यांनी ग्राह्य धरलं पाहिजे. कारण जे रेशन कार्ड आहे, रेशन धान्याला ते पात्र आहेत, त्याच्यावर उत्पन्न 50,000 आहे आणि शासनानं 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना ही लाडकी बहीण योजना मान्य केलेली आहे. जर आम्हाला धान्य मिळत असेल म्हणजे आमचं उत्पन्न कमीच आहे, 2 लाखाच्या आतलंच आहे, असं असताना पुन्हा तहसीलदारांच्याकडे धावपळ करायची, 1500 रुपये खर्च करायचे, ही शासनाची चुकीची पद्धत शासनाने थांबवावी आणि स्वयं घोषणापत्र घेऊन लाडकी बहीण योजना त्यांनी त्या पात्र असणाऱ्या महिलांना न्याय द्यावा. कारण त्याच्यासोबत त्यांनी जन्माचा दाखला मागितलेला आहे, त्याचबरोबर तहसीलदारांचा महाराष्ट्र राज्याचा या रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र मागितलेलं आहे. आता जर आम्ही या शहरात राहतो, या महाराष्ट्रामध्ये राहतो, रेशन कार्ड आमचं आहे, वर्षानुवर्ष आम्हाला सरकार करायचे, ही शासनाची चुकीची पद्धत शासनाने थांबवावी आणि स्वयं घोषणापत्र घेऊन लाडकी बहीण योजना त्यांनी त्या पात्र असणाऱ्या महिलांना न्याय द्यावा.